Mysore pak बनवायची इच्छा होत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. अगदी सुरुवातीला जरी बनवला तरी परफेक्ट पद्धतीने तुमचा Mysore Pak बनेल, कधीच चुकणार नाही. एवढी सोपी आणि परफेक्ट अशी पद्धत आहे, तेवढीच मस्त जाळी येणार आहे. जसा पाहिजे तसा Mysore Pak आज बनणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर या ठिकाणी मी मेजरमेंटसाठी एक कप घेतला, त्याच कपाने एक कप बेसन पीठ चाळून घ्यायचं. या ठिकाणी जे बेसन घेतलं ते पॉकेटचं बेसन आहे. त्याच कपाने एक कप साखर, अर्धा कप पाणी घ्यायचं. कोणताही कप वाटी ही एकच मेजरमेंटसाठी घ्या. आता क बेसनामध्ये एक कप तूप घ्यायचं. तूप हे गरम करून घ्यायचं आणि नंतरच एक कप मोजायचं. त्यामधलं अर्ध तूप बेसनामध्ये टाकायचं आणि अर्ध तूप राहू द्यायचं आहे. आता एक तारी पाक बनवण्यासाठी गॅसवर साखर साखरेचं सा जी आपण साखर आणि पाणी मिसळलं होतं ते ठेवून द्यायचं. तर पाक जास्त कडक बनवायचा नाही, फक्त एक तारी हलकासा असा पाक बनवायचा आहे. हे पहा, असा म्हणजे अर्धवट तार तुटणार असला तरीही चालेल, फक्त काय होईल Mysore Pak बनवण्यासाठी थोडा जास्त वेळ लागेल. जर पाक खूपच कडक बनवला तर तुमच्या मैसूरपाकच्या वड्या नाही बनणार, तो भुरका बनेल. तर या ठिकाणी हा पाक तयार आहे जसा पाहिजे तसा. त्यामध्ये बेसनाचं बॅटर टाकून द्यायचं जे आपण तुपामध्ये मिसळलं होतं ते. विलायची पावडर टाकायची, जर घरात असेल तर केवडा वॉटरसुद्धा टाका. छान हे मिसळायचं आहे, छान हे मिक्स करायचं, घरघर फिरवायचं. हे पहा, आता उरलेलं तूप कधी टाकायचं तर अशा पद्धतीने जेव्हा बेसन शिजल, छान गदगद बेसन शिजल तेव्हा उरलेलं थोडंसं तूप त्यामध्ये घालायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने बेसन झालेलं असलं पाहिजे. त्यामध्ये तूप टाकायचं आणि छान असं फिरवायचं, म्हणजे सगळ्या बेसनामध्ये अजून तूप हे छान असं मिसळलं गेलं पाहिजे. आता हे करत असताना गॅसची फ्लेम बारीक ते मीडियम ठेवायची. अजून अशा पद्धतीने बेसन वर आल्यानंतर अजून उरलेलं सगळं तूप यामध्ये टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, एकदम बेसन अशा पद्धतीने होईल. आता या ठिकाणी आपला Mysore Pak तर बनेल, पण त्यासाठी थोडा वेळ लागेल. तर लगातार आता पुढची स्टेप फॉलो करायची, लगातार फिरवत राहायचं. गॅसची फ्लेम बारीक ते मीडियम ठेवायची. जोपर्यंत कढईला सोडत नाही, त्याला छान अशी जाळी येत नाही तोपर्यंत फिरवायचं. गॅसची फ्लेम मोठीही करायची नाही. जर घरात असेल तर चिमूटभर पिवळा कलर किंवा ऑरेंज कलरसुद्धा तुम्ही टाकू शकता. आता हे करत असताना छान हलकी हलका वाससुद्धा अख्ख्या घरभर सुटेल बेसन भाजण्याचा. तर पाहू शकता मी व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही, थोडा स्पीड वाढवलेला आहे. तर त्याची जाळी पहा, हळूहळू किती मस्त अशी जाळी येत आहे. खूप सोपी पद्धत आहे हा Mysore Pak बनवण्याची.
तर या ठिकाणी कढईलाही थोडं थोडं सुटत आहे आणि जाळीही छान पडत आहे. आता हे होईपर्यंत मी ट्रेसुद्धा हा छान त्याला तूप लावून घेतलेला आहे. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम मीडियम केली आणि लगातार असं फिरवत राहिलेलं आहे, म्हणजे जाळी ही खूप चांगल्या प्रकारे येईल आणि कढईलाही हे सोडत आहे. आता गॅसची फ्लेम मोठी केली आणि पाहू शकता वर कसं हे बेसन फुललेलं आहे. तर हे या ठिकाणी परफेक्ट असं झालं. लगेच गरम असतानाच ट्रेमध्ये ओतायचं. आता कढईतलं उरलेलं बेसनसुद्धा यामध्ये टाकून द्यायचं आणि गरम असताना त्याला सेट करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने जरा जरी थंड झालं तर त्याच्या वड्याही पडणार नाहीत आणि सेटसुद्धा होणार नाही. सगळं गरम असतानाच हे करून घ्यायचं आहे. आता हलकंसं थंड झाल्यानंतर लगेच वड्या हे कट करायला घ्यायच्या. हव्या त्या आकाराने याच्या वड्या हे कट होऊ शकतात. तर तुम्हाला चाकू जेव्हा आतमध्ये जाईल तेव्हाच तुम्हाला कळेल का हा मैसूर का पाक किती असा सॉफ्ट झालेला आहे आणि याच्या वड्यासुद्धा किती मस्त पडत आहेत. आता हे वड्या पडल्याबरोबर लगेच खायला घ्यायचं नाही, तर एक ते दोन तास असंच राहू द्यायचं. खूप गरम आहे त्यामुळे जाळीही खूप मस्त येईल आणि आतमध्ये मैसूर पाकच्या आतमध्ये जे लाल लाल म्हणजे छान असं भाजलेलं राहते तशा पद्धतीची ही वडी बनेल. तर पाहू शकता या ठिकाणी एक तास झालेला आहे आणि आतमध्येही पहा खूप हलका असा फुटत पण आहे, जसा पाहिजे तसा जाळीदार Mysore Pak हा घरी झालेला आहे. जर असा Mysore Pak जर घरी बनवता आला तर आपण बाहेरचा Mysore Pak कशाला विकत आणणार आहे. तर या ठिकाणी ही मैसूर पाकची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा.